हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज काय चाललेलं आहे तर बघा, ही डाळ आहे. तर काय करणार, रोज ना तेच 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 खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो. म्हणून म्हटलं जरा काहीतरी वेगळं ट्राय करूया. आणि मुलंही वैतागले होते. तुम्हाला तर माहितीच आहे गरमी सुरू झालेली आहे आणि अक्षरशः गरमीमध्ये काही खाण्यापिण्याची इच्छा होत नाही. आपण जे बनवू त्यातलं काही सगळं जेवण शिल्लक राहतं म्हणजे राहतं. तर म्हटलं चला मग आज जरा काहीतरी वेगळं पदार्थ ट्राय करूया. तर मुलं म्हणाली मम्मी आई बनवते तसे मस्तपैकी वडे बनव, म्हणजे chiken vade बनव. आता chiken vade बनवायचे म्हटलं तरी गरमी आहे, खूप त्रास होतो, पण काय करणार, जाऊ दे म्हटलं चला बनवूया, मुलं म्हणतात म्हटल्यावर. मग त्यासाठी काय केलं तुम्हाला सांगू, घरात होते नव्हते तेवढी सगळी पिठं एकत्र केली. सगळी पिठं म्हणजे त्याच्यामध्ये आपण जे ॲड करतो ना तीच तीच, हां, म्हणजे काय गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, जरा बेसन, उडदाची डाळ होती, सो ती काय मला दळायला वेळ मिळाली नाही, तर म्हटलं पटकन मिक्सरला लावून घेऊया. सो ती मिक्सरला लावून घेतलेली आहे आणि बाकी सगळी पिठं अशी एकत्र केली. आणि तांदळाचं पीठ तर ऑलरेडी घरामध्ये होतं, तर म्हटलं तेही ॲड करून घेऊया. अशा पद्धतीने होती नव्हती तेवढी सगळी पिठं एकत्र केली आणि मस्त असं तांदळाचं पीठ घेतलं. आता तुम्हाला काय सांगायचं, हे बनवताना एवढी काही इच्छा वाटत नाही. आता हा आपल्या म्हणतात ना पॅटर्न कोकणातला आहे, chiken vade motton vade वगैरे, पण आता सगळीकडे काही लोक सगळे ट्राय करतात. आता माझ्याकडे बघा धणे पावडर आणि जिरे पावडर होती जेमतेम मोठी, म्हटलं त्यामध्ये आपण हँडल करूया, it's okay, त्यात काय होतं एवढं. आता कोकणातली लोकं त्यामध्ये काकड्या घालतात, रात्रभर भिजत ठेवतात, परत काही लोकं त्यात कोळसाही ठेवतात वाटीमध्ये आणि खूप वेळ असं भिजत ठेवतात. आणि ठीक आहे, आपण आपल्या पद्धतीने करूया म्हटलं, पण छान होतंय असं जाणवलं. जरा थोडा अरोमा म्हणजे वास जरा छान येतोय. सगळं असं मस्त पटापटापटा मिक्स करून घेतलं आणि गरम पाणी केलं. आणि तुम्हाला काय सांगायचं, ह्या गरम पाण्याने हा चमच्याने ठीक आहे बाबा, पण हात घातला की लई चटके लागतात, कारण प्रत्येक पिठाचा वेगवेगळा असा गुणधर्म आहे, त्यामुळे काही हाताला चिकटतात तर काही नाही चिटकत. आणि लई भाजतं बाबा आणि लई पोळतं, सोपं नाही एखादं नवीन. आता भाकरी पटापटापटा झाली असती बनवून, आणि वेगळं काहीतरी खाण्याच्या नादामध्ये ना लई चटके लागले हाताला, आणि तुम्हाला काय सांगायचं. ठीक आहे, पण काहीतरी वेगळं खायचं म्हटलं ना तर काहीतरी वेगळा अनुभव हा येतच असतो प्रत्येकाला, आणि मस्त टाइमपास होतो. लय टाइमपासाची गोष्ट आहे ही. सगळं गोष्ट अगोदर जर प्रिपरेशन करून ठेवली तर उत्तम. आम्हाला आता काय मुली म्हणाल्या, म्हटलं चला बनवायचं, तर आपल्याला काय जे बोलतील ते बनवायचं. तर मग हाताला बघा लय भाजत होतं आणि हे पीठ असं झालं, सगळं चिवचिवीत पीठ असं तयार झालेलं आहे. आणि तुम्ही म्हणसाल की नाही नाही असं नाही नाही तसं, तर मी बघा माझ्या पद्धतीने केलं आहे, मी सगळं बघितलेलं होतं त्या पद्धतीने. तर तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीने करता हा तुमचा चॉईस, तर नक्की सांगा.
यामध्ये जर काही गोष्टी राहून गेली असतील तर नक्की सांगा. आणि त्यात बघा चिमूसारखी फेऱ्या मारत होती, मम्मी झालंय का? म्हटलं बाळा अजून नाही झालं, आत्ताशी तर पीठ मळून ठेवलं होतं आणि त्याला एक तास ठेवलं भिजत आणि नंतर पटकन असे वडे तयार करायला घेतले. ढणटणेन. आणि दुधाची पिशवी ही सकाळीच आणलेली होती, ती ठेवली होती सांभाळून, कारण म्हटलं ती फेकली तर परत म्हटलं साध्या प्लास्टिक ह्या काय टोपावर चिटकत नाही. आणि असं बघा मस्त खाली टोप ठेवून मी असे वडे करायला घेतले आणि चांगले टमटमीत फुगत होते. बघून जरा वाटलं वा वा, आपला जरा प्रोजेक्ट जरा सक्सेसफुल होतोय. कारण कसं आहे ना, मी काय नेहमी काय हे असे वडे करत नाही, आमच्या सासूबाई नेहमी बनवतात. मी ह्या भानगडीत पडत नाही, कारण मलाही हे जायचं आवडत नाही. मस्तपैकी अशी भाकरी केली, काला केलं, कालवण घेतलं, ते खाल्लं, ते ते पटतं मला. हे वड्या बिड्याची भानगड मला पटत नाही, कारण कंटाळा येतो, पोट भरत नाही. हा नॉर्मल नाश्ता म्हटलं तर गोष्ट वेगळी आहे, तसं खायला हरकत नाही आहे, ठीक आहे. आणि किती वेळ लागतो, एक तास लागला. तर एका तासात मला वाटते आमच्या गावात गावातलं अर्धं गाव जेवलं असतं भाकऱ्या टाकलं असतं तर. खरं आहे, भाकरी दोन पाच मिनटामध्ये आपली भाकरी उरकते, ह्याला लई वेळ लागतो. आणि म्हणे काहीतरी वेगळं बनव, वेगळं बनव म्हणजे काय, आपल्याला त्रास. पण ठीक आहे, खाता येत ना सगळे घरातले, सो it's okay. तर मग हे असं. आणि नशीब हे कसं असतं ना, हे वडे केले ना तर हे वडे काय जास्त तेल शोषून घेत नाही, का ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे ते तेल सोडून देतं, तर तो एक बेस्ट पार्ट आहे. आणि बाकीची पीठं काय थोडी थोडी आहेत आणि जास्त तांदळाचं पीठ त्यामध्ये ॲड आहे. आणि परत बोलू नका बरं जरासं करपले म्हणून, आता काय करणार, इकडे तिकडे लक्ष द्यावं लागतं. काय करणार, थोडंसं झालं, थोडेसे करपलेले आहेत, ॲडजस्ट करा, काय आम्हालाच खायचे आहेत, मला थोडी कोणाला पाहुण्यांना वगैरे खायला द्यायचे आहेत, तर थोडं म्हटलं चालेल, काय हरकत नाही. आणि अशा पद्धतीने हे माझे खुसखुशीत असे वडे रेडी झालेले आहेत. ढणटण. तर कसे वाटले बघा, खाताना जरा चव येईलच. आणि असं बघा मस्तपैकी मिस्टर आले होते कामावरून, तर त्यांनी बघितलं, अरे वा आज काय चिकन वड्याचं बेत आहे म्हणलं, आणा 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 पटदिशी. त्यांनी मस्त हातपाय धुवून घेतले आणि मग मी त्यांना वाढलं असं मस्तपैकी chiken vade. कसं दिसतंय बघा, दिसायला जरा गोडच दिसतंय. हा थोडंसं वड्यामध्ये मीठ कमीच झालं, पण हरकत नाही, आमच्या घरात मीठ कमी असताना चालतंय, जास्त झाल्यावर कुठनं काढायचं बाबा बाहेर, कमी झाल्यावर वरनं टाकून घेता येतं. तर तुम्हीही असे बनवून बघितले असतील या बनवूनही बघू शकता. तर तुम्हाला कसे वाटले आजचे माझे chiken vade नक्की सांगा कमेंट करून. काही जण बनवत असतील, काही जण नसतील बनवत, आणि जर कोणी बनवत नसेल तर नक्की बनवून ट्राय करा, मुलांना फार आवडतात, मुलं चावने खातात. आपल्यासारख्या मोठ्या माणसांना थोडंसं कमीच आवडतं, पण ठीक आहे. सो काय म्हणता मग, आणि तुम्ही आज कोणता बेत केला आहे तो पण सांगा मला. तर आता मी खाऊन घेते मस्तपैकी, तुम्हीही खाल्लं नसेल तर तुम्हीही खाऊन घ्या. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत टाटा बाय, सी you.